नमस्कार, Campuskatta.com मध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. देशभरातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत यांच्यासाठी लागू करण्यात आलेलं इकॉनॉमिकली विकर सेक्शन जे आहेत, त्यासाठी शैक्षणिक नोकऱ्यांमधील 10% आरक्षण जे होतं, या सरकारच्या निर्णयाला जे आहे याला आव्हान देण्यात आलेलं होतं माननीय सर्वोच्च न्यायालयात आणि त्याची सुनावणी, त्याचा अंतिम निकाल जो आहे हा सोमवारी होऊ घातलेला आहे असं दिसून येत आहे. जर केंद्र सरकारने 2020 मध्ये याबाबत आर्थिकदृष्ट्या जे मागास घटक आहेत त्यांच्यासाठी नोकरी व शिक्षणामध्ये 103वी घटना दुरुस्ती करत निकाल दिला होता की यांना 10% आरक्षणाची तरतूद करण्यात यावी आणि या निर्णयाला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं होतं. याची जे आहे तत्कालीन जे CJI होते AS Bobde यांच्या अध्यक्षतेखाली हे प्रकरण न्यायपीठाच्या खंडपीठा न्यायपीठाकडे सोपवण्यात आलेलं होतं आणि त्यावरही सुनावणी ही नेहमी चालू होती. आता सोमवारी जो आहे अंतिम निकाल हा देण्यात येण्याची शक्यता या माध्यमातून वर्तवण्यात येत आहे. तरी शैक्षणिक क्षेत्रातील आपण ज्या आपले जे विद्यार्थी बांधव आहेत त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे, कारण की मेरिट जो कोटा असतो त्यात जर बघितलं गेलं तर ओपनचा जो प्रवर्ग आहे, त्या खुला प्रवर्ग यात जे येणारे जे कम्युनिटी आहे, ज्या जाती ज्या जमाती आहेत, तर त्या जातींसाठी आरक्षण जे आहे 10%चं जे आहे त्याचा ते फायदा घेऊन ते जे प्रस्थापित आरक्षण आहे तर त्यातूनही त्यांना एक संधीची या माध्यमातून मिळत होती. आता नेमकं हे चित्र पूर्ण बदलणार का? या आरक्षणाचा जो हा पायंडा पडलेला आहे यात सरकारने हा 10% करून काय फाऊल तर काय केलाय का, हाही एक पाहण्याचा प्रश्न जे आहे त्याचं उत्तर आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे. विविध राज्य सरकार जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या परीनं राज्याच्या लेवलवर आरक्षण राबवत असतात. महाराष्ट्रातही मराठा व मुस्लिम यांचं जे आरक्षण जे होतं ते घटनाबाह्य झालं होतं, म्हणजे की 50% अधिक असू नये हा जो कोणत्याही राज्याचं आरक्षण प्रक्रियेत तर तो त्याचा हा कुठेतरी भंग होत होता. तमिळनाडूमध्येही जवळपास 80% आरक्षण पोहोचलं होतं. त्यामुळे हे जे राज्य सरकार आहे जे आरक्षणाच्या बाबतीत जे लेचीपेची भूमिका घेतात त्यावरही एक निर्णायक ठरू शकण्याचं असं दिसत आहे की या निर्णय जे माननीय सर्वोच्च न्यायालय जे निर्णय देईल त्यात यात काही मार्गदर्शनही याबाबत असणार आहे. तरी इतरही शैक्षणिक क्षेत्रातील बातम्या, घडामोडी तुमच्या सोशल मीडियावर मिळवण्यासाठी आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या सोशल मीडियाच्या लिंक्सला लाईक व फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.